आज दहावा राष्ट्रीय हातमाग दिन आहे. यानिमित्त नवी दिल्लीत विज्ञान भवन इथं एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून उपराष्ट्रपती जगदीप धनखड या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात पाच संत कबीर पुरस्कार आणि सतरा राष्ट्रीय हातमाग पुरस्कार प्रदान केले जातील. उपराष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार कॅटलॉग आणि परंपरा भारताची शाश्वत हातमाग परंपरा हे कॉफी टेबल बुक प्रकाशित केलं जाईल. केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह, वस्त्रोद्योग राज्यमंत्री पवित्र मार्गारिटा यांच्यासह खासदार, प्रतिष्ठित व्यक्ती, डिझायनर, निर्यातदार, वरिष्ठ सरकारी अधिकारी हे मान्यवर तसंच देशभरातील किमान एक हजार विणकर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. देशातील हातमाग कामगारांचा सन्मान करण्याचा आणि देशाच्या सांस्कृतिक, पारंपरिक आणि आर्थिक पटलावर त्यांच्या योगदानाचं कौतुक करून हातमाग उद्योगाला प्रोत्साहन देण्याचा आणि अभिमानाची भावना रुजवण्याचा प्रयत्न हातमाग दिवसाच्या माध्यमातून केला जातो. हातमाग क्षेत्राचं महत्त्व आणि सामाजिक आर्थिक विकासातलं त्यांचं योगदान याबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी देशभरात हा दिवस साजरा केला जातो.